नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले आहे अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिलांना सरकार दरमहा पाच हजार रुपये देणार आहे. तर काय आहे ही योजना, या संदर्भात जर जाणून घ्यायचं असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. या योजनेमध्ये म्हणजेच सरकार एक निश्चित वयोमर्यादा ठरवते आणि त्यानुसार योजनेचे लाभ दिले जातात. सरकारने अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिलांना दरमहा पेन्शन दिले जात आहे. अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिला या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. यांना दरमहा पाच पाचशे रुपये या ठिकाणी मिळू शकतात. या योजना ज्या आहेत त्या घटस्फोटित विधवा निराधार महिलांसाठी आहेत, जे लग्नानंतर वेगळे राहण्यास इच्छुक आहेत. सरकारने सुरू केलेल्या या योजनेला मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आलेलं आहे. अशा महिलांना चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करता यावा यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. कारण अशा महिलांकडे पैसे कमावण्याचं दुसरं कोणतंही साधन किंवा मार्ग नसतं, म्हणून या योजनेत या व्यतिरिक्त काही रक्कम सरकारकडून दिली जाते. या योजनेमध्ये सामील होण्यासाठी अर्ज करणारी महिला स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री एकल नारी सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्माचे प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते डायरी आणि त्याचबरोबर अर्ज करणाऱ्या महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो, महिलेचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असेही असणे गरजेचं आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांबाबत सांगायचे तर विधवा निवृत्ती वेतनासाठी पतीचा मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटित महिलेची निवृत्ती वेतनासाठी न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र, त्याचबरोबर परित्यक्त्या महिलांना निवृत्ती वेतनासाठी उपविभागीय अधिकारी, विकास अधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र असावे आणि ते सादर करावे. या योजनेमध्ये महिलांना ऑनलाईन अर्ज करता येतो. त्यानंतर सरकारकडून अर्जाची छाननी केली जाते आणि याशिवाय तुमची पेन्शन जी आहे ती या ठिकाणी काय केली जाते, सुरू केली जाते. आणि या संदर्भामध्ये आपण आपल्या ग्रामपंचायतीशी काय करू शकतो, संपर्क साधू शकतो. त्यामुळे या ठिकाणी ज्या काही विधवा असतील किंवा परित्यक्त्या असतील, निराधार असतील, एकल असतील नारी, तर त्यांनी या योजनेचा लाभ घ्यायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.